वंचितला नव्याने प्रस्ताव नाही, जो दिला त्यावर प्रकाश आंबेडकर चर्चा करतील, संजय राऊतांची स्पष्टोक्ती. वंचित बहुजन आघाडीला 4 जागांचा प्रस्ताव दिला असून त्याच प्रस्तावावर प्रकाश आंबेडकर चर्चा करतील. नव्याने प्रस्ताव त्यांना दिला जाणार नाही, अशी स्पष्ट भूमिका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मांडली. आज केंद्रीय निवडणूक आयोगाकडून लोकसभेसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर संजय राऊत यांनी विजयाचा निर्धार व्यक्त केला. ते म्हणाले की आम्ही परिवर्तनाचा चंग मांडला असून आम्ही आमचा निर्धार पूर्ण करू. ते पुढे म्हणाले की निवडणूक आयोग दबावाखाली काम करत आहे असा संशय निर्माण लोक करत आहेत, याचं निरसनाने आयोगाने करावं. मोदी आणि निवडणूक आयोग एकच नाण्याच्या दोन बाजू झाल्या असून निवडणुका पारदर्शकपणे होतील याची मोदी गॅरंटी घेणार का, अशी विचारणा संजय राऊत यांनी केली आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या जागावाटपावर बोलताना संजय राऊत यांनी ऑल is वेल असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की मित्रपक्षांबाबत बोलणी असून वंचितला 4 जागांचा प्रस्ताव दिला आहे.
बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी आमचा संवाद चालू आहे. डायलॉग, त्यांच्या भाषेत डायलॉग चालू आहे. लोकशाहीमध्ये संवाद असणं महत्त्वाचं आहे आणि तो आमचा संवाद आहे. काल रात्री आम्ही बसून वंचितच्या नव्या प्रस्तावावर चर्चा केली सगळ्यांनी. बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय प्रतिष्ठित नेते आहेत. या महाराष्ट्रातली शोषित, पीडित, वंचित जनता जी आहे, आंबेडकरी जनता विचारांची जी आहे, त्यांची इच्छा अशी आहे की ह्या वेळेला काही करून सगळ्यांनी एकत्र राहायचं आणि भारतीय जनता पक्ष उद्या जिंकला दुर्दैवाने तर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाची ते पूर्ण विल्हेवाट लावून मोडतोड करतील आणि संविधान खतम करतील. देशाचं संविधान खतऱ्यात असताना सर्व मतभेद विसरून आपण एकत्र यावं, सर्व समाजाने एकत्र यावं, ही वंचित समाजाची सुद्धा इच्छा आहे. त्यातले अनेक नेते आम्हाला भेटतात. बाळासाहेब आंबेडकर सुद्धा त्याच विचाराचे आहेत, ते संघर्ष करणारे नेते आहेत. काल त्यांचा प्रस्ताव चर्चेला होता आणि आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव जो दिलेला आहे त्याच्यावर ते विचार करतील आणि त्यानंतर आम्ही आमचं संपूर्ण जागा वाटप उद्यापर्यंत जाहीर करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.